एफआरपी न देणाऱ्या साखर कारखान्यांवर कारवाई करणार असं स्पष्ट सांगितलेलं आहे राज्याच्या सहकार मंत्र्यांनी. एफआरपीची रक्कम थकल्यास कारखान्यांच्या मालमत्ता सील करणार असल्याचं देखील सुभाष देशमुख यांनी सांगितलेलं आहे. शिवकुमार पाटील आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. शिवकुमार, नेमकं सरकारचं म्हणणं काय आहे, कारण तोडगा अजून कुठलाही निघालेला नाहीये.
विलास, दरवर्षीप्रमाणे दिवाळी सुरू झाल्यानंतर जे ऊस दराचं आंदोलन राज्यामध्ये होत असतं, त्याचप्रमाणे यंदाही राजू शेट्टींनी पुन्हा एकदा ऊस दराच्या आंदोलनावरती आणि एफआरपी प्रमाणे दर देण्याच्या मुद्द्यावरून आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आज सुभाष देशमुख Solapur आत बोलत होते. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की एफआरपीची रक्कम जे कोणी कारखाने करणार आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल आणि जर एफआरपीची रक्कम थकीत झाली आणि ती शेतकऱ्यांना नाही मिळाली तर कारखान्याच्या मालमत्ता आहेत त्या सील करून त्यातून एफआरपीची रक्कम ही शेतकऱ्यांना देण्यात येईल असा इशारा दिलेला आहे. तर दुसरीकडे अजित पवारांनी हा आरोप केलेला होता की हे सरकार आहे ते सहकार मोडीत काढण्याच्या तयारीत आहे. त्या पार्श्वभूमीवरती सुद्धा सुभाष देशमुख बोललेले आहेत की सहकारी साखर कारखाने जे राज्यातले ते 57 कोणी विकत घेतले याचा विचार करायला पाहिजे. त्या अर्थानं अजित पवारांवरती त्यांनी निशाणा साधलाय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊस दराच्या प्रश्नावरून सरकारची जी भूमिका आहे ती त्यांनी स्पष्टपणे केलेली आहे. आता यापुढे जर एफआरपीची रक्कम थकली तर साखर कारखान्यांना त्याची किंमत मोजावी लागेल असंच सहकार मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
नक्कीच, आणि येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या संदर्भात काय तोडगा निघतो हे बघणंही महत्त्वाचं आहे. धन्यवाद शिवकुमार.